धूपयत् धूपयत् वरुणस्त्वा धूपयत् विष्णुस्त्वा चंद्रमा अप्सरन्धरा सुपर्णो धावते दिवीरयं विषङ्गं बहुलं पुरुषप्रज्ञो हरिरेति कर। ॐ भूर्भुवः स्वः लक्ष्मीन्द्राभ्यां नमः। धूपदीपौ समर्पयामि। ॐ तेजोऽसि तेजो मयि देहि वीर्यमसि वीर्यं मयि देहि बलमसि बलं मयि देहि शोजोऽसि ओजो मयि देहि मन्युं मयि देहि सहोऽसि सहो मयि देहि। शर्कराघृतसंयुक्तं मधुरं स्वादुषोत्तमम् उपहारसमायुक्तं नैवेद्यं प्रति अमृतं सति येन परिषिञ्चामि। धेनुमुद्रया। प्रतिवार्षिक होणाऱ्या विविध सण वारांमध्ये विशेष महत्त्वाचा जर कुठला पर्व आहे तर तो ह्या कोजागिरीचा हा पर्व आहे. ही कोजागिरीची तसं पाहायला गेलं तर प्रत्येक पौर्णिमा आणि अमावस्या हा विशेष पर्व असतो बरं. आणि प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला वैदिक परंपरेमध्ये, अग्निहोत्राच्या परंपरेमध्ये इष्टी असेल, अजून काही काही एक किंवा आगमाच्या किंवा श्रीविद्येच्या, तंत्राच्या, आपल्या वैदिक उपासना पद्धतीचं विशेष महत्त्व पौर्णिमा आणि अमावस्येच्या उपासनेला आहे. पण काही काही पौर्णिमा, काही काही अमावस्या ह्या विशेष महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यामधली ही विशेष जागरणाची पौर्णिमा म्हणजे ही कोजागिरी पौर्णिमा. ह्या कोजागिरी पौर्णिमेचा इतिहास असा आहे, सृष्टीच्या आदिकाळापासून श्री भगवती महालक्ष्मी ही जगावर कृपा करण्यासाठी, दीनांवर, धर्मनिष्ठांवर कृपा करण्यासाठी वर्षभरातून आजची रात्र भ्रमण करते असं शास्त्रामध्ये प्रमाण भेटतं बरं. निशीथे वरदा लक्ष्मी कोजागर्ती भाषिणी. वर्षामधून भगवती लक्ष्मी स्वतः निरीक्षण परीक्षण करत भ्रमण करते, ती फक्त आजची एकच रात्र आहे. कोण जागत आहे? कोजागर्ती ती भाषिणी, म्हणून ह्याचं नाव कोजागिरी पौर्णिमा असं आपण ढोबळमानामध्ये मराठीमध्ये म्हणतो. सांगायचं तात्पर्य की जागरणाचं विशेष महत्त्व आहे, ही जागरणाची रात्र आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी जे अष्टविध लक्ष्मी हे लक्ष्मीचे विशेष स्वरूप हे शास्त्रामध्ये सांगितले, त्याच्यामध्ये विद्यालक्ष्मी हे सुद्धा प्रधान स्वरूप सांगितलेलं आहे बरं. तर हे ज्याला जे आवश्यक असतं ते ते पुरवण्याचं काम भगवती महालक्ष्मी करते. आपण विद्यार्थी आहोत, आपण वैदिक आहोत, तर आपल्याला वेदाची विशेषता, वेदाची विद्यालक्ष्मी ही आपल्याला प्रदान करण्याचं काम भगवती लक्ष्मी करत असते. आपल्याला श्रेष्ठत्व बळ प्रदान करण्याचं काम हे इंद्रदेवता करत असतात. आणि आपलं मन हे शुद्ध राहावं, चंचल होऊ नये, ह्यासाठी कृपा आजच्या दिवशी चंद्र हे करत असतात. म्हणून आपण चंद्राचंही पूजन करतो आणि लक्ष्मी इंद्रांचंही पूजन करतो. आजच्याच दिवशी वृंदावनाच्या परंपरेमध्ये भागवताचा आता ज्यांचं अध्ययन झालेलं आहे त्यांना ह्याची कल्पना असेल की महारासाचं भगवंतांनी लीला केली होती आज ह्याच रात्री, कारण की ही विशेष जागरणाची रात्र आहे. आणि हीच रात्र का निवडली, कारण की वैदिक परंपरेमध्ये ह्या कोजागिरी पौर्णिमेचं ह्या रात्रीचं विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे रात्रसुद्धा जागरणाने करावी, रात्रसुद्धा बोधामध्ये व्यतीत करावी असं विधान आहे बरं का. म्हणून रात्री झोपताना शिवसंकल्प सूक्ताचा पाठ करून झोपावा असं विधान आहे. अग्निपुराणामध्ये म्हणलंय शिवसंकल्प जापेन समाधी मनसो लभेत, त्याचा पाठ करून मग शयन करावं. आपल्याकडे असं सुद्धा आहे की निशीथे तुरीय संध्यायां जप्त्वा वाक्सिद्धिर्भवती, मध्यरात्री तुरीय संध्या करून झोपायचंय असं असताना ज्यावेळेस आपण तुरीय संध्या करतो मध्यरात्रीची, त्यावेळेस आपल्याला विशेष काही सिद्धी असेल, शक्ती असेल हे प्राप्त होतात. अर्थात आपल्याकडे दिवस तर हा आपल्या सगळ्या उपासनेला आहेच, पण रात्रीचे सुद्धा उपासनेचं विशेष महत्त्व आहे. आणि ह्या सर्व पौर्णिमांमध्ये की ह्या कोजागिरी पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे. म्हणून भगवंतांनी रास करण्यासाठी भगवान पिता रात्री ही शरदोत्फुल्ल मल्लिकाः वीक्षरंतु मनश्चक्रे योगमायाम उपाश्रिता ही रात्र निवडली आणि ह्या रात्री भगवंतांनी सुंदर रासाची क्रीडा केली. रासाच्या क्रीडेचं हे विशेष महिमान काय? आता त्याच्यामध्ये भगवंतांनी नृत्य इत्यादी केलं, पण हे सगळं बाह्यदृष्ट्या आहे बरं, आंतरिकदृष्ट्या ह्याला संतांनी खूप सुंदर त्याचा भावार्थ सांगितलेला आहे, तोही लक्षात घेणं गरजेचं आहे की यमनियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी या अष्टांग सगळ्या योगांचं आचरण करून जे समाधी पद हे प्राप्त करायचं असतं, जी आसनस्थ होऊन जी अंतर्मुखता समाधी प्राप्त करायची असते आणि त्याच्यानंतर जो परमानंद चिदानंद रूप शिवोहम शिवोहम हा जो परमानंद आपल्याला अंतरामध्ये हृदयामध्ये अनुभवायला येतो, त्याचंच त्या आनंदाच्या अवस्थेमध्ये होणारं नृत्य म्हणजे रास आहे. हे काही सामान्य नृत्य नाही. आणि म्हणून संतांनी सांगितलंय, आत्मा परमात्मा के मिलन का मधुमास है, यही महारास है यही महारास है, तारों में नर्तन फूलों में उल्लास है, यही महारास है यही महारास है, जिसके अवलोकन की युग युग को प्यास है, यही महारास है यही महारास है. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये म्हणलंय की कित्येक जन्मजन्मांत कल्पकल्पांत तपस्या केली, त्याच्यानंतर रासामध्ये अधिकार प्राप्त झाला आणि मग त्याच्यानंतर त्यांना त्या योग्यतेमध्ये भगवंतासोबत आनंद व्यतीत करायला मिळाला. तसाच आनंद आपल्यालाही प्राप्त हो, तशीच कृपा भगवंताची आपल्यालाही प्राप्त हो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि आपण जीवन हे झोपेत नाही तर आपण बोधामध्ये जगावं. भगवंताच्या कृपेने आपलं दिवस असेल, रात्र असेल, आपलं आयुष्य असेल, हे बोधाने युक्त व्हावं, एवढीच प्रार्थना भगवंताच्या चरणी. लक्ष्मीनारायण भगवान की जय.